अगं पूनम, ये पूनम.
अगं बाई मावशी या ना.
काय करती ग?
काय नाही, हे काय ब्लाऊज द्यायचे गिरायकांचे झाले.
आख्या दुनियाचं शिविते, तुला मावशीचा एक ब्लाऊज शिवता येईना का? हा, 4 महिने झालाय तो ब्लाऊज दिलाय.
अगं
हा, मावशी काय तुला पैसे नाही देणार का काय?
मग मावशी शिवते ना.
हा, का याचं त्याचं शिवाय तुला माझ्या वाटीत मावशी म्हातारी झाली तर म्हातारीचं शिवायला तुला लाज वाटते का काय? हा, पण काय म्हण पूनम, पहिल्यातून तुझ्यात लय बदल झाला.
त्यात कसली लाज?
त्या आमची शेजाऱ्यांसारखा नुसता जाळ होतो त्यांचा. आम्ही काय घेतलं का नुसता जाळ होतो, नुसता जाळ होतो. हा, सांग बरं आता, त्या दिवशी हा म्हाताऱ्याने मला मोबाईल आणला तर ती आली, ऐक तर तू खरं पहिलं, ती मिरी आली लगेच, असं झालं न तसं झालं न तसं झालं न तसं झालं.
अच्छा, लयच मस्त मोबाईल घेतला का?
हा, तिच्या काय पोटात एवढा गोळा आला काय? हा, रांडकी झाली तिची.
या, कशाला शिव्या देत आहे.
शिव्या म्हणजे बोलावा नाही पण बोलायची पाळी ती माहितीये का तुला? हा, म्हटलं चला आता जरा पूनम का जाऊन आपलं मन मोकळं करावं.
बरं झाले आले.
हा, अगं 5 मिनिटं घरात शांत नाही बसून द्यायचं, असं कुठं असतंय काय?
बरं झालं.
हा,
काय का आलं?
काय मग तेच ना, असं काय आता याच ते याच्याकडून कोण तो, काय त्याचं नाव त्या
असं तुले येते का? कोण? रघु.
रघु नाही ग, तो बाब्या. त्या बाब्याकडून मी चॅनल खोलून घेतलं, याचं चॅनल खोलून घेतलं आणि त्याच्यावर आपली, हा, आणि त्याच्यावर आपले टाइमपास म्हणून व्हिडिओ काढीत असते मी.
बाबा काय आलं त्याचं? हा, कसं इष्ट.
आता तू मला सांग बरं, त्याच्यात काय वाईट आहे का काय?
हा
हा हा, आणि तिचा लगेच जाळ व्हायला लागला ना, लगेच तरा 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 येते काय, हांडा बगलं घेते काय, आणि मुर्क मारिती काय.
हा, दोन पैसे भेट.
अगं कोणाला दाखवती तू? हा, कोणाला मूर्ख दाखवती?
काय मग काय मोबाईल लय भारी,
माझ्या नादी लागली तर तिला म्हणावं फार उत्तानी पाडीन एका दिवशी.
लय भारी मोबाईल घेतला तो.
हा, आणि मग बघ ना, आणि ते माझं रील पण बघ ना, किती मस्त रील आहे बघ बरं.
हा काय?
हा, काही नाव ठेवण्याजागा आहे काय? हा, आणि खुशाल म्हणती ते शेजारच्या बाहेरला म्हणती, ती म्हातारी चळली पार, नुसती अंधारात जाती आणि नुसती असं असं करती म्हणती.
काही लॉंग बिक काय आहे का?
हा हा, तिला लावगारा झाला तिचा.
मग आता वय झालं म्हणा.
सांग बरं, मी तशी आहे का? दिसते का तू? किती वर्ष मला ओळखीती सांग बरं. हा,
नाही तसे पण आता काय जगाला एकाच्या हात तोंडाला हात ठेवते, जगाच्या हात तोंडाला हात ठेवते का?
अगं पण असं कुठं असतंय का? ती असं तिने माझ्यासमोर म्हणावा, एक दिवशी नाही तिला पालथी घालेल तर बघ. हा,
जाऊ दे लोकांचं कुठे मन.
नुसता या वाढलं या वाढलं, नुसतं गोळ येत्यात पोटात. हा, मी काय घेतलं का आला गोळा, मी कुठं गेले का गेळ. अगं परवाच्या दिवशी काय झालं, त्या बबू पाटलाला आम्ही पोर पाहायला गेलो.
काय? हा.
हा बरं का आता.
बघ वाटलं हे वयात पोर बघाय.
आणि मग ते चळलंय वली म्हणू नको कोणाला, 3 बायका झाल्या त्याच्या. हं, आता परत गेलतो, ते मला म्हटलं मावशे येते का माझ्याबरोबर.
आणि आता परत घेते बघाय.
आता शेजार धर्म पडतो कसं नाही म्हणावा.
हा.
हा, आणि ती फिंगुळी सगळीकडं म्हणत राहिली. ते मावशी चळली आणि त्याला बायका सारख्या सारख्या बायका करून देते. अगं मला पडलंय काय त्याचं बायका करायचं का, मला तो कमिशन देतो. हा
जाऊ दे, जाऊ दे, नका मनावर घेऊ काही.
नका नाही, माझं डोकं लई फिरलंय बा.
पण आता लय स्टँडर्ड राहायला लागल्या.
आता असं वाटत आता जावा ना, आता तिला पालथी आला. हा, पण आमचं हे सुईचं नाही पडत ना. हा, ते मलाच उलट बोलातो. हा, यात खंडीभर ढोसून आणि रातभर ती काही त्याला शिकवी ती काही कळत नाही. ती लई गावजानी आहे असं म्हणतो, पण ती लई हे नवऱ्याचं कान भरी ती. मी कुठं शेतात खुरपाय गेलं का लगेच येती, लगे पार कान भरी ती त्याच. हा,
आणि ते मग काकांना घेऊन जायचं ना तुम्ही सगळं.
आता मला काका काय काकाला काही त्या या करती, ते काही शहा नाही का? हा, त्याला बाया दिसल्या म्हणजे लगे पागळतो. हा, तो काका एवढा शहाणा पडलाय का?
गंगू मावशी काही म्हणले, गंगू मावशी काही म्हणलेच भारी दिसते पण आता ते इंस्टाला अकाउंट खोलल्यापासून तर लय स्टँडर्ड राहायला लागले बाई.
हा, अगं ती अगं तू काय अशी म्हणती ग, तर काय तू काय गंगू मावशी हो, तुला काय हे नाही का? हा, तू सांग बरं मला, पोरी सारखी किती वर्ष तुम्हाला ओळखी ती?
लय स्टँडर्ड राहायला लागले. हा, नाही.
कधी तुला वाईट बोलले का, कधी कधी काय केले?
कोण? नाही नाही नाही, मला नाही बोललं वाईट.
हा, आता सगळीच कमी त्यात म्हणून मी कळतो. तर तिचं फार कधी मला ते काही म्हणतात ना अंगठ, काय म्हणतात त्याला, हा ते लाईक का फेक ते कधी करीत नाही.
लाईक.
आणि कधी ती झामेंड काय काय म्हणतात त्याला, हा ते पण कधी करीत नाही.
कमेंट.
मग का तिचा जाळ होतो. हा
बघत असेल ना जाऊ ना.
हा बघ ती मग असं तिने चांगलं आता बोलली असते, पण तू म्हणशील असं काय म्हणते गंगू मावशी. हा,
आता पण लय मस्त आहे.
असं काय एवढा फार खालून वरून जाळ होतो तिचा. हा, हे आमचं नाही धड ना, काय म्हणतात आपलं नाही धडन लोकाला काय.
जाऊ दे ना. ज्यांच्या अगं बाई, हे काही लयच भारी घातलं.
हा ते गेलते त्या दिवशी त्या जत्रत, दिसलं चांगलं मग घेतलं आणि हे घड्याळ घेतलं.
हम्म.
आता मी आलं म्हणजे गेलं, काय करती आता नाही हवस करी तिथे. हा, ते आमचं पांढरं धड आहे का, ते कधी मला हाऊस नाही का मौज नाही, कधी इकडं काय नाही तिकडं.
हा बरोबर. आता एवढी हाऊस, एवढा मोठा मोबाईल घेऊन दिला नाही तरी हाऊस नाही म्हणून काय रे.
आता मोबाईल काय म्हणती तू? तू मोबाईल त्याने घेऊन, म्हणजे नावाला त्याने घेऊन दिलाय.
आता तुम्हीच म्हणले.
हा, खुरपाय जाते याच्या त्याच्या पाहतो, खुरपाय जाते, पैसे कमी ते त्याला मुताड प्यायला देते आणि त्याच्यातून ते पैसे घातले. पर मागच्या वेळेस असंच केलं त्याने आणि लई मला म्हणजे फार लई लई तळतळ करायला लावली त्याने. अगं मागच्या वेळेस 10,000 रुपये दिलं आणि गेलं त्या पारा बसलं पत्ते जोडीत आणि म्हणे मी राजाला राणी दाखवत. पक्का असा उलथा पाडला ना आणि मोकार हाणला त्याला, मोकार फळा फळा ते धुवात याच्यात पायजम्यात मुतलं. काय सांगते तू आता? हा, लई येड्याचा बाजार पार ना, नको नको केलंय पार. हा, एक ते एक आमचं ते सोंग आणि एक त्या शेजारचं ते पार नको नको काय होतं तर असं मी म्हणते कसं ते एकामेकाच्या ते एकमेकाला भेटले असते ते बरं झाले असते मला वाटतं. हा, पार वैताग झालाय. काय सांगते तू? हा, तुझ्याकडं आलं का जरा मन मोकळं होतं, बरं वाटत झाला.
जाऊ दे. यात जा, यात जा. पण आमची हे असतं यात जाऊ नका, त्यांना नाही आवडत.
कोणला?
आमची अण्णा.
कोणला यांना नाव काय त्याचं नाव तरी घे.
आता तुम्हाला माहित नाही का?
तुला नाव नाही घेता येत का?
आता
पांडू, पांडूला का? हा, मग मग तू नाव घ्यायला का एवढं लाजती?
हा. आता ते लाजायचं काय तर.
नाही पण तुला पांडू चांगला आहे बाई, कधी दारू नाही का कधी का हाय का?
मग त्यांना नाही आवडत असं कोणाच्या ते म्हण गेलेत कामावर गेलेत.
आणि आता कुठं गेलाय? का मला कधी येईल मग?
येतील 6 वाजता येतील.
मग जाते बाई मी आता. टाइम किती वाजले आता?
वाजले पण आता घर आहे तुमच्या.
हा, आणि माझं रील तुझ्याकडं पांडूच्या मोबाईलवरती रील पाहत जा ना माझं.
हा बरं, बघा ना, सांगा ना गंगू मावशीचं बघू म्हणून सांगा ती की.
हा हा हा, मग माझं रील बघ.
हा रील बघ.
हा, आणि ती बालट आली तर तिचं काय ऐकू नको बाई, मी तशी नाही. आणि ते म्हणतात ना ते काही अख्ख्या गावात बुकत राहती, मी नाही त्यातली कडी घालातली, मी नाही त्यातली कडी घालातली. हा, ही आव चांगली नाही नि माझ्या कर्मावर सगळं लिहून देते.
हा.
काय सांगत? हा?
जाऊ दे. लोकांचं ऐकायचं न एका कानाने सोडून द्यायचं.
हा, मग काय.
लोक भाड्यावर चालून देते नाही न पायी चालून देते नाही.
हम्म. बाकी काय म्हणते, पोरं कुठे गेल्यात?
पोरं पण नाही, असतील खेळत असतील इथं.
तुझं बरं आहे बाई, आपलं मशनीचं काम बिम करीत थोडं हे होतं.
मग काय.
माझं दिवसभर पार उन्हामध्ये पार काय सांगते पार नको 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 यात ग.
पण माझ्यापेक्षा तर स्टँडर्ड राहतात, मी घरात राहून मला.
ते ते पोर नाही धड पडलं बाई, काय सांगते. 10 रुपयात काय न ते बापा बाप 10 रुपयातून ते प्यात पार वाईट घेत ग पार. कधी कधी पार जीव पार रडकून दिलाय तर काय सांगते.
त्या पोरगा पण पितं गेला.
अगं ते मस्त प्यातवली, काय सांगते, जन्माचा कार होऊन बसलाय पार. कधी कधी ना पार असं पार असं वाटत कधी कधी नको तो जीव माहिती का, पण म्हणतो आपले एक लेकरावं त्याच्या तोंडाक बघून जगायचं.
जाऊ दे, नका रडू.
पण अगं ते नाही धड ना, त्या पोरी भेटली पाहिजे. आहेत का आताच्या जमान्यात पोरी भेटतात का? हा?
हा मग तेच आता पुरीच नाही तर सगळीकडे तेच.
दोघं बाऱ्या बोड्याचं एका संगत जातात आणि संगच पिऊन येतात. हा आता काय, हा त्यांची काय सुई राहिली का सांग बरं.
दोघं बाप लेकरं.
मला पार अक्षरशः पार कधी कधी असं वाटतं काय करावा आणि काय नाही.
आता पुरींच असं आणि असे आता हे.
हा माझ्या पोरीला बाई चांगल्या दोन पोरींचं लग्न करून दिलंय, त्यांच्या चांगल्या सुखात आहेत, रोज फोन येतो त्यांचा. हा हा.
हा ना, बरे जाऊ दे.
जाऊ दे बाई, आपलं संस्कार पोरींवर चांगले केले, चांगल्या घराण्यात गेल्यात.
हा मग काय,
पण यांनाच काय लावगारा होतो, मुताडा पिऊन येऊन काय रातभर धिंगाणा चालवतो त्यांचा. हा सांग मला, ती शेजारची ती आणि ही माझी दोन अशी काय करती. हा
लोकांकडे नाही लक्ष द्यायचं.
लोकांक नाही बाई दे लक्ष देत, पण कसं आहे असं वाटत ना बाबा आपण एवढी मेहनत करावा आणि कधीच पार कोणीच नातेवाईकांना कधी कौतुक नाही वाटत.
झालं तुमचं.
सांग बरं. हा एवढं मी घर चालवते हे करीते, पण कधीच कोणी कधी हे नाही करीत. हा म्हणतात ना ते काही आता तसंच चालून चालले मी, काय म्हणतात ना ते मर जलनेवाले की काय म्हणतात ते.
हा, जलने वाली की दुआ.
हा मग आता कशी बोलली, जलनेवाले की दुवा.
की दुआ.
जाऊ दे, आपला हाय पाहणारा तो वरती आहे, आपण तर काय वाईट नाही करीत ना.
हा हा मग काय. हा.
हा का मावशी तुला दिसली का कधी असं साडी वर केली, फोटो काढलंय, रील काढलंय, आहे का?
नाही नाही नाही.
बघ बरं आता तुझ्याकडे आली कसं अंग भरून साडी घातली का नाही? हा तुला दिसतंय का काही तसं वाईट?
हा मग.
हा
नाही नाही, चांगले.
तर जाते आणि पग बाई तेवढा तो ब्लाऊज दे लवकर शिवून. त्या याचं परवाच्या दिवशी ते कोण तो काय त्याचं नाव आता वयामानाने डोक्यात नाही काय राहतोय. हा फार
आणि त्या याला पांडूला म्हणते पोर बघायला गेलते या, कोणाला गेलते पोर बघायला?
हा तो पांड्या.
मग एखादी आपल्या लेकासाठीच बघायची ना दुसऱ्या.
अगं लेख नाही ना, लेख नाही ना सूद. हा उलट्या बावल्याचा इकडं पेडा पाहतो आणि जिलेबी मागतो असा येतो. हं काय करती त्याला, काय कापी ती त्याला. हा त्या दिवशी जत्रात नेलं आणि पेड्याक हात करते म्हणते मला लाडू दे. हा सांग बरं, आणि काय त्याला पोर हे करते.
मग आता आयुष्य.
असंच पोसायचं.
लग्नात मागच्या वर्षी लग्नात नेलं आणि 60 वर्षाच्या म्हातारीला म्हणतंय, ए पोरी, ए पोरी, ए पोरी, मला उचलून घे ना. आता सांग बरं, असं काय लोक जोड्यांना नाही हाणणार का? हा सांग, जोड्यांना नाही हाणणार का? अगं त्याला काही कळत नाही. हा त्याला हागायचं बसलेलं याचं कळत नाही आणि मुतायला बसायचं कळत नाही. पार प्यायला ह्या आमच्या त्या म्हातारड्यानी लावली ना त्याला सवय.
प्यायला बरं का सुचत.
हा ते जात होतं चांगलं कामाला, कामाला जात होतं, पण त्याच्याकडून मग दोन पैसे आलं का मग काही याची याची लाल व्हायची, त्याचा लाल करायची, असं काही हे. हा पार नको नको झाले, काय सांगत.
काय
हा देवाने दिलंय ते दिलंय, ते एक दिलं उरफाट्या बावल्याचं. हा काय सांगते, पार नको झाले. हा पार जीव पार.
चालतंय, या ना आता काहीतरी बनवते यांना.
हा बनव बाई तू तू आता पांडू याचा टाइम झाला, आला तर ओरडल तुला. जाऊ का मी? हा आणि तेवढं बघ आपलं रील बघ आणि मला ते काही अंगठं काही दाखवतात ना ते कर.
हा हा
हा बरं का, जाऊ का बाई?
हा हा लाईक करते, सबस्क्राईब करते. हा हा हा
हा आणि मावशीचं काही, मावशी पग बडबड्या तोंडाची आहे, मावशीचं काही वाटून नको देऊ.
हा हा नाही नाही नाही, ठीक आहे.
हा जाऊ का मग?
हा झालं.
हा आणि तेवढा ब्लाऊज मी तुझा पैसे ठेवणार नाही, तेवढा ब्लाऊज तेवढा माझा 2 दिवसात काढून दे.
माझं पण आवडलं. नाही नाही.
हा तर मग मला माहिती आहे अख्ख्या दुनियाचं तू शिवी ती, आता तुलाच टाइम नाही तर आता काय.
हा देते हे काही मला पण आता. हा झाले, आता देते शिवून. हा मग तेच आता झालं.
हा जाऊ दे आणि नीट राहा बाई, बरं का.
हा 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 या.
जाऊ का? अरे हे गुडघं बाई गेलं कामातून, काय सांगत. कांदा लावाय आता माझं वय एक. हा हा 400 रुपये हजारी भेटती, तर बोंबला सकाळी 7 वाजताच जाते.
हम्म. हा हा
हा काय करती? हा
जायचं म्हाताऱ्याला घेऊन.
म्हातारा आमचा लई म्हाताराला शेतात त्याचं आता पग निघालेली आहे, पण म्हाताऱ्याचं नाव काढलं ना फार माझं टाळका हलत हा शेतामध्ये गेलं का म्हणतं गुडघं दुखात, आणि त्या बाजारात गेलं का नुसतं पोराव आणि टाना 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 उड्या मारीत. हा काही सांगा आता, काही सोय राहिली का? आता त्याला म्हटलं ना मी जाते भाजी आणायला, ते माझ्या पुढं 2 पिशव्या घेऊन पळत. हा
मग असं सांगायचं बाहेरचं काम.
भाजी तर काही नाही आणीन, पण ती भाजीवाली त्या भाजीवालीकडे जा, त्या भाजीवालीकडे जा, त्या भाजीवालीकडे जा. हा काय सांगते?
संगत जायचं ना दोघांनी तुम्ही संगत जायचं.
हा अगं बाई मग सगळं करून पाहिलं. हा तोच आपलाच इतका नाही बरोबर तर काय त्याला त्याला दुसऱ्याच राहणे आवडत. हा जाऊ दे बाई, किती काय रातभर गायलं तरी म्हणतात ना, ऐकली कथान काय गाढवानी मारल्या लाथा, तशातली गत.
हा
जाऊ दे, मरू दे, जसं होईल तसं होईल.
हा चालतंय नाही घेते आवरून आता, मला पण जेवण बनवायचं.
हा घे बाई घे, जाऊ का मग?
चहा ठेव. हा हा चहा.
हा.
जात नाही, नको नको बाई, बोलली तेच माझ्यासाठी लई आहे.
बी घेऊन जा नाही तर. हा.
आणि तुम्हाला आहे ना खरंच माझ्या तिसऱ्या पोरीसारखी आहे बाई, लई तोंड भरून बोलते बाई.
हा.
जाते मी हा.
हा हा.
आणि ती चाठाळ आली तर काय म्हणू नको ती काय बोलली म्हणजे.
नाही नाही, मी या कोणाला नाही थारा देत, आमच्या यांना नाही आवडत.
हा. हा, नाहीतर कसं तो पांडूबाई मला यायचा बंद करील इथं.
हा. हा.
आल्यावर तिकडंच तिकडं दोन शब्द बोलाय बरं पडतात. जाऊ का मग?
हा हा. हा, जा जपून.
जाते का बाई. हा.